अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पार्वती पते हर हर महादेव. नवनाथ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री माता पिताय नमः. यावरी पुन्हा परतून पाहते झाले बद्रिकाश्रम, मग कानिपाते तपा बैसोन लोहकंटकी मिरविला. श्री आदिनाथाच्या साक्षीशी कानिपा बैसवनी पूर्ण तपाची श्री जालिंदर तीर्थ स्नानाशी जाता झाला पुसून. त्याची ठाई बद्रिकाश्रमात कानिपा आणि श्रीकृष्णनाथ तप करीती भागीरथी तीरात तीव्र काननी बैसुनिया. उभय ठाव वसती भक्त एकमेकानसे माहित सोयरीकडे जालिंदरनाथ नाना क्षेत्री हिंडतसे. श्री गणरायाला वंदन करून, श्री गुरुला वंदन करून, श्री माता पित्याला वंदन करून, श्री श्रोत्यांना, समस्त श्रोत्यांना वंदन करून, तर जो कथा भाग आहे, जालिंदरनाथ कानिपनाथाला बद्रिकाश्रमात तपासाठी बसवून नाना तीर्थक्षेत्र करत चाललेले आहेत. आणि परिक्षेत्री जाताची आधी काननी भारा बांधिला तृण कापुनी निज मोळी तुरे वाहुनी क्षेत्रा माझी संचरे. ज्या ज्या क्षेत्रात जालिंदरनाथ जात आहेत त्या ठिकाणी गवत कापत आहेत, गायीसाठी गायीची सेवा करत आहेत आणि गायीला चारा देण्यासाठी स्वतःच्या हाताने गवत कापून एक गवताची एक पेंडी बांधत आहेत. खांद्यावर घेऊन ते ज्या गावात ते जात असतील त्या ठिकाणी तेथील ज्या गायी आहेत त्या गायींना तो चारा टाकत असत.
परितो मौळी भारा घेता सुख न वाटे अनिळ चित्ता, मग संचरुणी भयहर्ता वरच्यावरी धरीतसे. तर अशा प्रकारे ती जी पेंडी आहे, गवताचा जो भारा आहे खांद्यावर ठेवलेला जो भारा आहे तो वायूला काय त्या बघू वाटत नाही. आपल्या मुलाला त्रास झालेला पाहून त्याला दुःख वाटत आहे. त्यामुळे तो जो भारा आहे तो वरच्यावर आदर पेलून धरत आहे आणि त्यामुळं आपल्या पुत्राला त्रास होऊ नये असं त्याला वायूला वाटत आहे. तरी पौत्राची करणी ममता म्हणून भारा धरी व्रता, सो जालिंद्र क्षेत्री येता तृण गोधना सोडितसे. ऐसे भ्रमण करिता मही नाना तीर्थक्षेत्र यात्रा प्रवाही, नाना तीर्थ क्षेत्र यात्रा प्रवाही, तो गौड बंगाल देशाठाई हेला पट्टणी पयाला. त्या अशा प्रकारे तो जो भारा आहे असे सेवा करीत करीत, गायींची सेवा करीत करीत हेला पट्टण नावाचं जे गाव आहे, जे राज्य आहे, जे क्षेत्र आहे त्या ठिकाणी जालिंदरनाथ आलेले आहेत. आणि पुढे काय सांगत आहेत, म्हणती अधर भारा परितो ऐसे भ्रमण करिता मही नाना तीर्थक्षेत्र यात्रा प्रवाही, तो गौड बंगाल देशाठाई हेला पट्टणी पयाला. तृणभार मिरवणे माता परितो मिरवे सर्व हाती, अधर चाले मस्तकावरती लोक पाहती निजदृष्टी. हेला पट्टण अतिविस्तीर्ण बुद्धी प्रयुक्त तेथील जन, जालिंदराचे चिन्ह पाहून आश्चर्य करीती मानसी. तर त्या गौल हेलापट्टण नावाच्या क्षेत्रात आल्यानंतर लोक तिथले पाहत आहेत की हा जो योग्य आहे, हा जो साधू आलेला आहे, त्याच्या जो खांद्यावरती गवताचा भारा आहे तो आदर वरचेवर कसा तरंगत आहे आणि ते पाहून त्यांना आश्चर्य वाटत आहे. असा कोणता असा योगी आलेला आहे, असं कोणता अवतारी पुरुष आलेला आहे, असं मनातल्या मनात ते विस्मयचकित होत आहे. मग ते चव्हाट्याचे जन करू धावती तै दर्शन, परिते नाथा समाधान चित्ती प्रशस्त लागेना. तर अशा प्रकारे कौतुक करत आहेत, त्या जालिंदरनाथांचं कौतुक करत आहेत तेथील जन. आणि त्यांचं दर्शन घेण्यासाठी ते लोक तिथं त्या जालिंदरनाथांकडे येत आहेत. परंतु जालिंदरनाथांना हा मान दिलेला, हा सन्मान दिलेला योग्य वाटत नाही त्यांनी, कारण सर्व काही सोडून दिलेलं आहे आणि त्यामुळे ते काय त्यांना प्रशस्त म्हणजे आपल्याला असं योग्य असं वाटत नाही.
मान सन्मान सर्वाचा त्याग करून ते संन्यासी असे ब्रह्मचारी जे योग्य आहेत असे जालिंद्रनाथ. आणि त्यामुळे त्यांनाही ते अयोग्य, कुणी कौतुक करावं कोणी स्तुती करावी असं त्यांना अजिबात वाटत नाही. आणि त्यामुळे ते पुढील ओवीत सांगत आहे, जे पूर्णपणे झाले निवाले ते प्रतिष्ठेपासून दुरावले, कदा न जाता जगा मानवले चित्ती निस्पृहता धरुणिया. जे पूर्णपणे त्यांनी त्याग केलेला आहे संसाराचा, मान अपमान क्रोध अहंकार, जी काही सर्व क्लेश आहेत, जे काही षडगुण सहा रिपू जे आहेत, काम क्रोध लोभ अहंकार मद मत्सर सर्व काही त्यांनी सोडून दिलेलं आहे. अभिमान गर्व त्यांना कशातच म्हणजे त्यांनी सर्व काही सोडून दिल्यामुळे त्यांनी कोणी आपल्याला मान दिलेला आवडत नाही, कोणी अपमान करू अथवा मान देऊ असं अजिबात वाटत नाही. आणि त्यामुळे असेही योगी पुरुष, असेही जालिंद्रनाथ, हे सर्वच नवनाथ असंच ह्या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. जैसे कृपण आपले धन रक्षी महिचे पाठी लागून न्याय झाली आवन कदा काळी आवरेना असो मग जालिंद्रनाथ तितोशी तृणभार जमुनी आणि तर पाहुणी गोधनाची जमाप्त तृण सोडी तयांची. जिथं गायी आहेत त्या गायींना तो चारा टाकत आहे. आणि अशा प्रकारे त्यांचा दिनक्रम रोजचे रोज चालू आहे. मग गली कुच्ची गंधमोरी तेथे जाऊन वस्ती करी भिक्षा मागुनी क्षेत्रा भीतरी उदरनिर्वाह करीत असे. तर अशा प्रकारे जिथं घाण जागा आहे, जिथं गलिच्छ जागा आहे, म्हणजे ज्या ठिकाणी घाण टाकत आहेत माणसं, अशा प्रकारे अशा ठिकाणी ते जाऊन भिक्षा मागून आणायची आणि त्या घाण जागेत जिथं विष्ठा आहे, जिथं अजिबात चांगली जागा नव्हती ती, त्यामुळं गल्ली कुच्ची गंधमोरी असं त्यांना तिथं नाव दिलेलं आहे. अशा घाण अत्यंत गलिच्छ जागेत ते जाऊन आपला उदरनिर्वाह करीत आहे. या परिवर्तता त्या गावीचा नृप त्रिलोचन सुत जैसा कंदर्प तयाचे वर्णिता स्वरूप सरस्वतीशी न सुचेओ. तर अशा प्रकारे त्या गावीचा जो नृप आहे, जो राजा आहे त्रिलोचन सुत, म्हणजे तो असा आहे की त्याचं वर्णन करायला सरस्वतीला सुद्धा जमायचं नाही अशा प्रकारे, आणि असा तेथील राजा होता. जयाचे नाव गोपीचंद परी मिरवला संपत्ती वृंद दिव्या मोपामर भद्र पाहुनी लाजे कुबेर तो. कुबेराला सुद्धा लाजवेल अशी त्याची संपत्ती आहे, असं त्याचं ऐश्वर आहे, असा तो राजा आहे. आणि असं.